नमस्कार मंडळी, आज आपण झटपट पटकन होणारी पौष्टिक नाश्ता रेसिपी बघूयात. फार वेळेस काय होतं की कांदा पोहे उपीट खाऊन कंटाळा येतो किंवा नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसतं, त्यावेळेस तुम्ही ही पटकन होणारी nashta recipe नक्कीच बनवू शकता आणि अगदी पौष्टिक देखील आहे. तर इथे मी 1 कप तांदूळ आणि अर्धा कप हिरवे मूग घेतलेले आहेत. आता हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि यामध्ये बुडेल इतपत गरम पाणी टाकून घ्यायचं आणि झाकून 3 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. 3 तासानंतर बघू शकता छान मूग आणि तांदूळ भिजलेले आहेत. आता यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात, थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि याचं बारीक असं पेस्ट बनवून घेऊयात. अगदी बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि वाटून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. सगळं मिश्रण इथं मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि 1 चमचा खाण्याचा जो सोडा असतो किंवा इनो असतो ते टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी इनो वापरलेला आहे, छान मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता छान मिश्रण फुललेलं आहे, बबल्स यावरती छान आलेले आहेत. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून छान व्यवस्थित असा तवा ग्रीस करून सेट करून घ्यायचा, म्हणजे आपले डोसे जे आहेत ते तुटत वगैरे नाहीत. आणि आता यावरती बनवलेलं मिश्रण थोडं थोडं करून टाकून घेऊयात आणि हलक्या हाताने पसरून घेऊयात. मिश्रण टाकताना गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि मिश्रण परतून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत
डोसा हा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मऊ हवा असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवरती हा डोसा भाजून घ्या आणि एकदम कुरकुरीत हवा असेल तर लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. आवडीनुसार तेल, बटर, तूप लावू शकता. तर तयार आहे इथं आपला मस्त पौष्टिक असा तांदूळ आणि हिरव्या मुगाचा डोसा. फक्त 3 तास भिजत ठेवला तर नक्कीच तुमचा असा डोसा बनून तयार होतो. चटणीसोबत, लोणच्यासोबत, शेंगदाणा चटणीसोबत सर्व करू शकता. नक्कीच ट्राय करून पहा. सकाळच्या गडबडीत अगदी पटकन होणारा नाश्ता आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
फक्त आपण हे बनवण्यासाठी 3 तास दिले, म्हणजे भिजवण्यासाठी 3 तास दिले की आपला पौष्टिक नाश्ता बनवून तयार होतो. नक्कीच ट्राय करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.